गौराईसोबत गौराईच्या मुकुटांची सुद्धा पूजा केली जाते. प्रत्येक भागामध्ये सण साजरी करायची पद्धत आणि परंपरा वेगवेगळी आहे. तुळशी वृंदावनापाशी छान रांगोळी काढून ताटामध्ये गहू घ्यायचं, त्यामध्ये गौराईचे मुकुट ठेवायचे, डोक्यावरती नवीन पीस ठेवायचा, समोर पानाचा विडा, ओटी, फळ, एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही ठेवू शकता. काहींच्या घरी एकच गौरी असते, आमच्या घरी गंगागवर अशा दोन गौरी बसवल्या जातात. सवाष्णींनी गौराईला हळदी कुंकू लावायचं, छान यथासांग गौराईचं औक्षण करून घ्यायचं. आमच्या घरी गौराईचं माप ओलांडून स्वागत केलं जातं. तुमच्या घरी गौराईचं स्वागत कशा प्रकारे करतात हे कमेंट करून नक्की सांगा. एकीने माप ओलांडून गौराईचं स्वागत करायचं, दुसरीने कुंकवाच्या पाण्याचे पावलाचे ठसे उमटवायचे आणि प्लेटवरती चमच्याने आवाज करत म्हणायचं, गौराई आल्या कशाच्या पावली, गौराई आल्या सोन पावली, गौराई आल्या कशाच्या पावली, गौराई आल्या सुख समृद्धी आणि शांतीच्या पावली, असं म्हणत गौराईचं स्वागत करायचं. आमच्या घरचं गौराईचं आगमन, गौराईचं आवाहन तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करा. सायंकाळी आरती करून भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा. Thank you.